<coughs> या भेटी दरम्यान प्रकार काय काय घडला त्याची पार्श्वभूमी होती अपहरण झालं आणि त्याच्यानंतर काही तासाच्या अवधीमध्ये त्यांचा मृतदेह सापडला ही सर्व पार्श्वभूमी गावकऱ्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी या ठिकाणी मायासमोर मांडलेली किरकोळ वादातून एवढ्या टोकाची भूमिका घेणं आणि एका माणसाचा सा, सरपंचासारख्या सारख्या एका पदाधिकाऱ्याचा सा, जीव जाणं ही घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि जेवढा त्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे एकंदरीतच मागच्या चार पाच वर्षाच्या काळामध्ये बीड जिल्ह्यातली कायदा सुरव्यवस्था हा प्रश्न वेळोवेळी आयरणीवर येतो आहे बीड जिल्ह्यामध्ये काही ठराविक का राक्षसी प्रवृत्तीचे माणसं म्हणजे अवैध धंद्याच्या माध्यमातून आमाप संपत्ती गोळा करायची आणि त्याचा वापर सर्वसामान्य माणसाला चिरडण्यासाठी करायचा अशा पद्धतीनं या जिल्ह्यामधली परिस्थिती आम्ही वेळोवेळी ही परिस्थिती सन्माननीय अजितदादा असतील एकनाथ शिंदे साहेब असतील यांच्यासमोर मांडलेली या जिल्ह्यातली विधानसभेमध्ये सुद्धा याच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवलेला आहे आपल्याला माहित असेल की राजा म्हणून इथे एक होता त्याची बदली करण्याच्या संदर्भात मी स्वतः त्यावेळेस लक्षवेधी मांडून शासनाला त्याची बदली करायला भाग पडलो पण हा जो प्रकार आहे हा प्रकार अतिशय दुर्दैवी आहे आणि ही जी दहशत आहे ही दहशत सर्वसामान्य माणसाला सुरळीतपणे त्यांचं जीवन जगण्यामध्ये अडथळा येतो या दहशतीचा आणि लोक एका भीतीच्या वातावरणात जात असं चित्र या जिल्ह्यात निर्माण झालेलं आहे आणि ते अतिशय दुर्दैवी आहे या बाबतीत निश्चितपणानं सर्वसामान्य माणसाच्या भावना या शासनापर्यंत मांडून याच्या बाबतीत जी काही पोलीस खात्यानं दिरंगाई केली म्हणजे एक तर हुन, हुन, आरोपे ना पुली मदे आ, या प्रकरणाहून एफ आय आर होऊन आरोपींना तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये सोडण्याचं काम झालं त्याच्यामुळं पुढची घटना ह्या घडलेल्या आहेत आणि ह्याला जबाबदार या ठिकाणचे पी आय आणि त्यांचे सगळे अधिकारी कर्मचारी लोक आहेत याही बाबतीमध्ये निश्चितपणानं आम्ही शासनाकडून ताबडतोबीनं या लोकल पोलिसाच्या विश्वासावर राहणं हे चुकीचं ठरणार आहे त्याच्यामुळं वरिष्ठ अधिकाऱ्याची एखादी एस आय टी नेमकं या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जाणं या प्रकरणाला कोणकोण जबाबदार आहेत या प्रकरणाच्या मागच्या त्या दोन व दिवसाच्या का काळामध्ये कोणाकोणाचे कॉल रेकॉर्ड त्याचं तपासणी करणं आवश्यक आहे आणि खऱ्या अर्थानं मूळ जे काही आरोपी आहेत त्यांनी अतिशय निखूळपणे ही हत्या केली आहे माणुसकीला के काळिमा फासणारी ही गोष्ट आहे आणि त्यांना फाशीवर लटकवणं हे आमच्या सगळ्यांचंच आणि प्रशासनाचं सुद्धा निश्चितपणानं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून कायद्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रुटी न राहता योग्य पद्धतीनं आरोपींना शासन मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेसाठी आम्ही शासनाकडे निश्चितपणानं आमचे नेते अजितदादा पवार असतील मुख्यमंत्री साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील लोकर। या तिघांच्याकडेही मी स्वतः येत्या दोन दिवसात ही सगळी परिस्थिती त्यांच्या नजरेस आणणार आहे आणि त्यांना योग्य दिशेनं तपास होईल आणि आरोपींना लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून त्याची शिक्षा होईल या पद्धतीने आमचा प्रयत्न राहणार सुव्यवस्था बिघडलेली तुम्ही देखील या काळात सत्तेत आहात गृहमंत्री देखील तुमच्याच मित्र पक्ष राहिलेले आहेत त्यावेळेस तुम्ही त्यांच्या निदर्शनाची बाब आणली होती तरी देखील काही कारवाई झाली नाही आम्ही वेळोवेळी आणलेली हे बाब वेळोवेळी आम्ही आमच्या नेत्यांना जे काही परिस्थिती चाललेली आहे त्याच्या बाबत अवगत केलेलं आहे आता याच्या बाबतीत निर्णय शेवटी आमच्या श्रेष्ठीने घ्यायचा आहे आणि श्रेष्ठी योग्य दखल घेतील अशी अपेक्षा आम्हाला निश्चितपणानं आहे आता चोवीस तासामध्ये दोन आपण घटना घडतात आणि याच्यामध्येच ह्या प्रकरणामध्ये तीन आरोपींना एक आरोपी अटक झालेला आता पण मूळ आरोपी आज पण आहे त्याच्यामुळे काय तुम्ही हे करताय नाही आता मूळ आरोपीला पकडणं हे तर पोलिसांसमोरच चॅलेंजेस आहे त्यांनी लवकरात लवकर त्याला पकडलं पाहिजे ही आमची मागणी आहे मुख्य आरोपी आणि त्याचे सगळे साथीदार कोण आहेत काय ते शोधण्याचं काम पोलिसांनी करायचं आणि या ठिकाणी जेव्हा ही घटना आम्हाला काल घडली काल आम्ही मुंबईत असताना आम्हाला समजली त्याच वेळेस मी अजितदा भेटून या संदर्भात माहिती दिलेली आहे त्याच्यानंतर अपहरणाची केस घडली त्यावेळेस ती माहिती नव्हती पण त्याच्यानंतरची ती घटना आहे आणि अशा घटना या जिल्ह्यात वारंवार घडत आहेत आणि प्रशासन सुद्धा या सगळ्या अवैध धंदे कमी करण्यासाठी काही प्रयत्न करत नाहीत खंडी मागण्याचे प्रकार सर्रास चालू आहेत वाळूचा अवैध धंदा चालू आहे मोठ्या प्रमाणात त्यामधून मोठी संपत्ती आणि त्याच्या माध्यमातून परत राजकारण आणि गुंडगिरी हे प्रकार बीड जिल्ह्यात चाललेले आहेत तेव्हा आता कुठेतरी जनतेलाच त्याच्या बाबतीत निश्चितपणाने पुढाकार घेऊन एक आंदोलन करावं लागेल आणि ती आंदोलन करण्याची भूमिका या ठिकाणी आम्ही घेऊ यासाठी ते तास बसावं लागलं तेव्हा कुठे या प्रकरण सगळी कारवाई झाली पोलिसांच्या या नाकर्तेपणाची थिड कुठेतरी जनसामान्यामध्ये आहे हो निश्चितच आहे आम आमच्या सगळ्यांनाच त्याच्या आहे आणि अ कोण कुठल्या राजकीय पक्षाचा आहे कोण कुठल्या नेत्याच्या जवळचा हे न बघता आरोपी हिची वे वे जात वेगळी असते गुंडाची जात वेगळी असते त्याला काही जात पात नसत तर ही कॅटेगरी त्यांनी करायला पाहिजे आणि त्यांच्याबरोबर पोलिसच जर फिरतायत आरोपी बरोबर तर मग हे दुर्दैवी चित्र आहे फारच